नमस्कार, आज आपण करणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी. एक पौष्टिक आणि आरोग्यदायी पदार्थ आहे. शेवग्याच्या पानांमध्ये अनेक पोषक तत्वे असतात, जसे की व्हिटॅमिन सी, ए, ई, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि झिंक. या भाजीचे नियमित सेवन केल्याने अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. आमच्याकडे शेतात जाऊन झाडाची कोवळी पाने तोडून आणून याची भाजी करतात. आम्ही लहानपणापासून अशी ही भाजी खातो. आणि बाजारमध्ये moringa पावडर म्हणून जी मिळते ना, तर ती moringa पावडर या शेवग्याच्या पानांचीच असते. तर नैसर्गिक पानांतून केलेली भाजी खूप फायद्याची असते. शेवग्याच्या पानांच्या भाजीचे फायदे हे आहेत की शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे आपले शरीर विविध आजारांपासून सुरक्षित राहते. तर आपले हाडे मजबूत होण्यास मदत करते. आजकाल गुडघे, कंबर वगैरे सांधेदुखीचा त्रास ज्यांना होत आहे तर त्यांनी शेवग्याची भाजी नक्कीच खाल्ली पाहिजे. त्यामुळे आपले शरीराचे आरोग्य व्यवस्थित राहते. ग्रामीण भागामध्ये अशी भाजी नेहमी केली जाते आणि महिन्यातून एकदा किंवा दोनदा अशी भाजी ही खावी, खूप शरीरासाठी चांगली असते. शेवग्याच्या पानांची भाजी करणार आहोत, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये तेल घालत आहेत. अंदाजे 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायचं आहे. जिरे आणि मोहरी टाकल्यानंतर लसूण पण टाकता येते. लसूण तुम्ही काढून पण घेऊ शकता. इथे मी आपूट लसूण टाकत आहोत.
टाकायचे लसूण, टाकायचे लसूण.
लसूण पण टाकलेलं आहे. लसूण थोडंसं लालसर होऊ द्यायचं आहे.
आता हे झाल्यावर काय घालायचं आजी?
त्याच्यामध्ये आता शेवग्याचा कवळा पाला घालून घ्यायचा आहे. लसूण थोडं लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये शेवग्याचा पाला घालून घेतलेला आहे. तो तेलामध्ये टाकल्यानंतर सुकतो. थोडं त्याला व्यवस्थित चमच्याने हलवून कढईमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हळू तो पाला सुकत जातो. त्या भाजीसाठी इथे डाळ पण भिजवलेली आहे, मसुरेची डाळ भिजवलेली आहे. तुम्ही कुठली पण डाळ वापरू शकता. 15 ते 20 मिनिट हे डाळ भिजवलेली आहे. हे बघा, शेवग्याचा पाला सुकलेला आहे. आणि खूप आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने भाजी लवकरच तयार होते. ही भाजी खाल्लात तर शरीराला याचे खूपच चांगले उपयोग आहेत आणि फायदे पण आहेत. त्याच्यासाठी बाकीचं साहित्य घेतलं आहे. आम्ही इथे मिरची पण भाजून काढून घेतलेली आहे मिक्सरवरती आणि चवीपुरतं मीठ पण घेतलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी पण चालतं, मग तरी पण मी इथे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मिरचीची पेस्ट घालून घेत आहेत.
आता याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे.
आजी मीठ घालू का?
हां, करा.
याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
जबरदस्त.
बस.
अजून करा.
आता याच्यामध्ये भिजवलेली मसुरीची डाळ घालून घ्यायची आहे.
पाणी टाक.
आजी कूट घालू का आता?
घाला.
आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण घालायचं आहे.
तेवढं बस की अजून घालू?
नाही घातलं तर असं पण छान लागतं, पण कूट घातलं तर त्याच्यापेक्षा जास्त थोडं चांगलं लागतं. तर कूट पण घालून केलं तर चांगलीच गोष्ट आहे.
पकड बघू जरा.
आजी ही भाजी का खायची?
ही पहिलेपासून करते तर आता ते लोक खाई करत नाहीत. ही भाजी शरीराला चांगली राहते, पौष्टिक. आताचे लोक खायला झंझत नाही ते.
तर आपली आता शेवग्याच्या पानांची भाजी तयार झाली आहे. खूप लवकर आणि झटपट होते. तर अशा पद्धतीने ही भाजी नक्कीच तुम्ही करून खा. चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता.
ह्याचं त्या पाण्याचं ज्यूससुद्धा करून प्यायचं, गुडघ्याला चालतं हे राहतं इटामिस.
गुडघ्याला आपल्या शरीराला विटॅमिन्स मिळतात, C, D, A vitamins मिळतात ह्या भाजीमुळे.
हां हां.
आणि गुडघे ज्यांचे दुखतात त्यांचे गुडघेही दुखायचे कमी होतात ह्या भाजी खाल्ल्याने.
मी पेल्या सकाळी ज्यूस करून.
आमच्या आजी आज पेले या भाजीचं ज्यूस.
हां.
चला तर आपली भाजी तयार झाली आहे. आता सर्व करून घेऊया. अशा पद्धतीनं भाजी तुम्ही नक्कीच करून खा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.